नमस्कार, Agro solutionमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजची आपण आल्याची बाजारभावाची छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यामध्ये आजची जी झालेली जागेवरची खरेदी त्याबद्दल आप आज आपण हा व्हिडिओ बनवणार. बरेच शेतकरी म्हणत होते की बा कॉन्स्टंट तुम्ही जे आहे तर आल्याचे बाजारभावाचे व्हिडिओ रेग्युलर बनत जावा, जेणेकरून शेतकरी मित्रांना त्याचा फायदा होईल. शेतकरी मित्रांना आपण वेळोवेळी आल्याचे जेव्हा बाजार भाव वाढले त्यावेळेस वेळोवेळी मार्गदर्शन केलं, वेळोवेळी व्हिडिओ आपण अपलोड करत राहिलो आणि <clears throat> बऱ्याच वेळेस आपण शेतकऱ्याला सांगत होतो की ज्यांचे प्लॉट चांगले आहे त्यांनी ठेवत चाला, जेणेकरून आपल्याला जे आहे तर खोडव्याला आल्याचे बाजार हे काही ना काही प्रमाणात वाढतील आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना होईल. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघत आहोत की <clears throat> मराठवाड्यामध्ये जो जेमतेम आता पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात मध मागच्या पंधरवाड्यापासून सुरू होतं आणि त्याचमुळं काय झालं की हार्वेस्टिंगला थोडासा स्लो पद्धतीने काढणी ही आले पिकाची चालू होती. आणि पूर्ण महाराष्ट्रात बघितलं, पूर्ण भारत देशामध्ये बघितलं तर पावसाची जी आहे तर म्हणजे मान्सूनचा पाऊस हा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होता. त्यामुळे थोडंसं बाजारामध्ये भाजीपाला असेल किंवा आले असेल सगळ्या मालाची जी आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये थोडीशी भाव जे आहे तर ते वाढलेले आपल्याला बघायला मिळाले. आता पोळा, बैलपोळा आता आजचा म्हणजे खानमाळणी उद्या समजा बैलपोळा, बैलपोळ्यामध्ये काय होतं, बऱ्याच शेतकरी काय करतात की की आल्याची जी काढणी आहे तर ती आल्याची काढणी ही मोठ्या प्रमाणात बैलपोळ्यानंतर जे आहे तर चालू करतात. महाराष्ट्रामधले शेतकरी जे खोडव्यासाठी ठेवलेले जे प्लॉट असतात तर ते मोठ्या प्रमाणामध्ये हार्वेस्टिंग करतात. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला एक सांगू इच्छितो की जे आहे तर पोळ्याच्या नंतरही जर आपण टप्प्याटप्प्याने आल्याची जी काढणी केली तर बाजारावरती तेवढा परिणाम याचा बघायला मिळणार नाही. आता आपण बघू की फुलंब्री तालुक्यामध्ये जे आजचे सौदे झालेले आहे तर त्या सौद्याबद्दल मी आज आपल्याला कळवणार आहे की आपण आज बघितलं की आमच्या अवतीभोवती जे सौदे झाले व्यापाऱ्यांचे की चालू प काढणीचे प्लॉटचे तर आजचे, तर शेतकरी मित्रांनो आज पंचेचाळीसशे ते सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल दराचे जुने आल्याचे रेट होते. त्याचबरोबर नवीन आल्याचे जे आहे तर एक हजार रुपये प्रति क्विंटल एक नवीन आल्याचे दर होते. आणि त्याचबरोबर जे तर डागी आणि खराब आले आहे तर त्याचे पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल आजचे हे बाजार होते. शेतकरी मित्रांनो, हे जे बाजार आहे तर ते विथ बयाना व्यापाऱ्यांनी <clears throat> शेतकऱ्यांना दिलेले. आणि काय झालेलं आहे की व्हॉट्सअपच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी काय होतं की शेतकरी म्हणतात की पाच हजाराची रेंज आहे, काही ठिकाणी म्हणतात बावन्नची रेंज आहे, काही ठिकाणी म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून बऱ्याचशा मिसअंडरस्टँडिंग शेतकऱ्यांना होत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी ॲक्च्युअल सौदा झाला, ज्या ठिकाणी ॲक्च्युअल खरेदी झाली, ज्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी तो रेटनं माल घेतला तर त्याचीच सौदा झाला किंवा त्या रेटनं सौदा झाला तर तोच बाजार शेतकऱ्यांना कळायला हवे. कारण काय होतं की यांनी शेतकऱ्याचेही जे आहे तर दुविधा तयार होते की बा बाजार आपल्याकडं तीन आज असं मला काही शेतकऱ्याचे कॉल आले की आमच्याकडं साडेतीन अडोतीसशे रुपयाच्या वरती आल्याचे जे आहे तर मागणी करत नाही बा काही नगर साईडचे शेतकरी होते. आणि <clears throat> काही जे आहे तर आपले संभाजीनगर जे आहे तर वाळूज भागातले तिकडचे शेतकरी होते की बा साडेतीनच्या वरती छत्तीसशे सदतीसशेच्या वरती आमच्याकडे आले मागत नाही. त्यानंतर नवीन आल्याची सहाशे सातशे रुपयेपर्यंत खरेदी ही या व्यापारी सांगत आहे. आणि एकंदरीत ते म्हणतात की बा तुमच्या साईडचे शेतकरी जे आहेत तर व्हॉट्सअपच्या ग्रुपवर मी बघतो तो व्हॉट्सअपच्या ग्रुपवर पाच हजारचे बाजार हे बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, असं नाही आहे, कारण काय की मालाची कंडिशन, त्यानंतर मालाची गुणवत्ता आणि ॲक्च्युअल जे रेट आहे तर ते चालू असलेले रेट हे शेतकऱ्यांनी सांगावे. कारण की आजचे जे आमच्याकडे ॲक्च्युअल रेट आहे तर पंचेचाळीसशे रुपयाची आजची जागेवरची खरेदी आहे. काही ठिकाणी एक अर्धा प्लॉट जर प्लॉ प्लॉट जास्त प्रमाणात असेल, जास्त क्वांटिटी असेल, दोन अडीच तीन एकर, तर शे दोनशे रुपये प्लस ना दिले. त्याचबरोबर नवीन आणि जुना, नवीनची बी काय झालं की हजार रुपये प्रति क्विंटल दराची आजची खरेदी आहे आणि डागीची पाचशे रुपये प्रति क्विंटलची खरेदी आहे. शेतकरी मित्रांनो, काय झालेलं आहे की पाऊस चालू असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी हार्वेस्टिंगचं जे गती आहे तर ती थांबलेली आहे. पूर्ण भारतभर पाऊस सुरू आहे, तर त्यामुळे थोडंसं बाजारावरती आपल्याला दबदबा बघायला मिळत आहे. आणि आता पोळ्याच्या नंतर काय होतं की नवीन आल्याचीही बऱ्यापैकी म्हणजे थोडी थोडी प्रमाणामध्ये, इतक्या प्रमाणात नाही पण थोड्याशा काहीशा प्रमाणामध्ये नवीन काढणी जी आहे तर चालू होत असते, सुरू होत असते. जे मार्च एप्रिलचे प्लॉट असतात नवीन लागवड केलेले तर ते मार्केटमध्ये येत असतात. तर शेतकरी मित्र मित्र एकंदरीत वाढलेले बाजार आणि आजचे जे झालेले बाजारभावाचे सौदे एकवीस ऑगस्टचे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. आणि हे बाजार हे फुलंब्री तालुक्यामधले आजचे बाजार आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून शेतकऱ्यांनी समजून घ्यावे.